हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया करडईची भाजी कशी बनवायची. त्यासाठी मी करडईची एक मोठी पेंडी धुवून चिरून घेतलेली आहे. इथे एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्या 1 चमचा जिरे घालावे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा जरा जास्त प्रमाणात घालावा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यावा. त्यासाठी तो 2-3 वेळा खालीवर हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण घालून पुन्हा ते व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. हळद घातल्यानंतरही ते व्यवस्थित खालीवर भाजून घेऊया. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली करडईची भाजी घालून घेऊया. करडईची भाजी घातल्यानंतर त्याच्यावरून थोडीशी मूगडाळ घालायची. मूगडाळ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून ते खालीवर व्यवस्थित हलवून घेऊया. करडईची भाजी खायला खूप छान लागते. करडईची भाजी तुम्हालाही आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि अशा पद्धतीने करडईची भाजी एकदा नक्की बनवून बघा. नंतर त्यावरती 5 मिनटं झाकण ठेवूया. नंतर 5 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर बघू शकता आपली करडईची भाजी किती मस्त तयार झालेली आहे. बनवायलाही सोपी आहे आणि पटकन तयारही होते. चला पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.